नमस्कार शेतकरी मित्रांनो, पितांबरी ॲग्रोकेअर डिव्हिजन प्रस्तुत Shetitun Pragati ह्या आजच्या कार्यक्रमात मी अमोद तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. कसे आहात सगळे? मला खात्री आहे की आत्तापर्यंत आम्ही विविध भागातून तुमच्यापर्यंत जी माहिती पोहोचवली आहे त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ झाला असेल आणि तुम्ही इतरांनाही त्याचा लाभ करून देत असाल. आजही आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर इथे आज चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे फर्टिलायझर, जैविक आणि सेंद्रिय खतं आणि कीटकनाशकांचा शेतीतील होणारा वापर. त्यासाठी चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत doctor Hemant Patil sir. Doctor Hemant Patil सरांनी I C A R मधून मायक्रोबायोलॉजी या विषयात त्यांची पी एच डी प्राप्त केलेली आहे. सो हेमंत पाटील सर, सर्वप्रथम मी पितांबरी ॲग्रोकेअर डिव्हिजन प्रस्तुत Shetitun Pragati या आजच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण थेट विषयाकडे वळूया. सर, आम्हाला सर्वप्रथम तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की तुमची सुरुवात ह्यात कशी झाली आणि तुम्ही तुमचा प्रवास आजवरचा कसा आहे इथपर्यंत.
जसं आपण म्हटलात, I C आरच्या National Bureau of Agriculturally Important Micro Organism या एकमेव ब्युरो जो आहे मायक्रोबायोलॉजीचा भारतातील, तिथून मी पी एच डी पूर्ण केलं. पी एच डी पूर्ण केल्यानंतर मग मी गुजरातमधील एका प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक आणि मग असोसिएट डीन म्हणून कार्य केलं. तिथून मी इस्रायल येथील एक ॲग्रिकल्चर रिसर्च ऑर्गनायझेशन या संशोधन केंद्रात पोस्ट डॉक्टरल रिसर्च म्हणून तिथं काही वर्ष कार्य केलं. आणि मग तिथून आल्यानंतर बायोरा ऑर्गॅनिक्स या निमित्ताने आपण आम्ही ऑर्गॅनिक इनपुट्स यांचे निर्मिती आणि प्रचार प्रसार करीत आहोत.
अरे वा. सर, सध्या रासायनिक खतांचा वापर हा शेतीमध्ये खूप प्रमाणात वाढला आहे आणि त्याचा वापर वाढल्यामुळे शेतीचा जो पोत आहे, जी क्वालिटी आहे ती डिग्रेड होते, ती कमी होते. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा त्याच्याऐवजी सेंद्रिय खतं वापरून किंवा कीटकनाशकांचा नीट वापर करून शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल की जेणेकरून तो आपण पोत, मातीचा पोत जो बिघडलाय तो आपण अजून जास्त बिघडून देणार नाही, त्याच्यावर आपण काय आपण करू शकतो?
रासायनिक कृषी पद्धती किंवा रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा जो बेसुमार वापर सध्या सुरू आहे त्यामुळे मातीचा पोत तर बऱ्यापैकी खराब झालाच आहे आणि होत आहे कंटिन्यू. त्यामुळे बरीचशी शेतजमीन ही नापीक होत चालली आहे. असंच वर्षानुवर्ष सुरू राहिले तर येत्या काही वर्षात खूप कमी जमीन ही शेती लागवडीखाली शिल्लक राहणार आहे.
जमीन उरणार नाही.
तर त्यासाठी आत्ताच पाऊल उचलणं खूप आवश्यक आहे. आणि जसं तुम्ही म्हटलात, सेंद्रिय आणि जैविक खते आणि कीटकनाशकांचा वापर सुरू करणं हे ही काळाची गरज आहेच. यात आपण बघितलं तर रासायनिक खते आणि कीटकनाशकांमुळे मातीचा पोत खराब होतो. मातीतील जैवविविधता जी आहे तीसुद्धा त्यामुळे डिस्टर्ब होते किंवा कमी होते. त्यानंतर आपण पर्यावरणावर त्याचे नकारात्मक परिणाम होत आहेतच.
त्याच्यासोबतच आपण म्हटलं तर कृषी उत्पादनं जी आहेत त्यांचा त्यांची गुणवत्ता आणि टिकवण क्षमता ही देखील खालावली आहे. आणि यासोबत एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानवी आरोग्यावर त्याचे होणारे दुष्परिणाम, जे आपण पाहू शकतो की काही वर्षांपूर्वी कॅन्सरचे पेशंट हे कधीतरीच ऐकायला मिळत होते आणि आता त्यांचं प्रमाण इतकं सर्रास वाढलं आहे की खूप सहजपणे ते ऐकायला मिळतं आपल्याला.
दुष्परिणाम. वाढलाय, मिळू शकतात.
याच्यावर मी आपण थोडा अजून प्रकाश टाकला तर भारतातील जे पंजाब राज्य आहे तिथलं भटिंडा एक डिस्ट्रिक्ट आहे ते कॅन्सर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून नोन आहे.
ओ,
तिथून एक ट्रेन चालते बिकानेरला कॅन्सर हॉस्पिटलला, त्या ट्रेनचं नावच मुळात कॅन्सर ट्रेन आहे आणि त्या कॅ त्या ट्रेनमध्ये प्रवास करणारे almost ninety five percent passenger हे कॅन्सर पीडित असतात, कॅन्सर रुग्ण असतात.
कॅन्सर ट्रेन आहे, कॅन्सर रोगी आहेत,
तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळे आपल्याला साहजिकच सेंद्रिय आणि जैविक शेतीकडे वळणं हे काळाची गरज बनलेली आहे.
काळाची गरज,
त्यात सेंद्रिय आणि जैविक कृषी निविष्ठा म्हणजे त्यात खते आणि कीटकनाशक दोघे आले, यांचा वापर केल्यामुळे पर्यावरणावर कुठलेही दुष्परिणाम होत नाहीत, उत्पादनाची गुणवत्ता ही चांगली राहते आणि मानवी आरोग्याला त्याचा कुठला धोका नाही आहे. मग एवढे सर्व फायदे असताना नक्कीच आपण सेंद्रिय शेतीला प्राधान्य दिलं पाहिजे आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे.
प्राधान्य दिलं पाहिजे. सर, सेंद्रिय आणि जैविक खते नक्की कोणती, म्हणजे त्यात काही फरक असतो का आणि तो त्यांचा वापर कसा करावा, म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर कसा करावा, जैविक खतांचा वापर कसा आणि कुठे केला जावा?
हो, यात बऱ्याचदा शेतकरी बांधवांना कन्फ्युजन असतं किंवा सेंद्रिय आणि जैविक ही बऱ्याचदा एकच टर्म म्हणून ते कन्सिडर करतात, पण खऱ्या अर्थाने ते दोघंही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत.
एकच आहेत का?
तर आपण म्हटलं तर सेंद्रिय दोघांमध्ये जे निर्मिती होते खतांची किंवा कीटकनाशकांची, त्यात पूर्णपणे नैसर्गिक स्रोत वापरले जातात, कुठले रासायनिक घटक त्यात वापरले जात नाहीत. तर सेंद्रिय आपण जे प्रकार म्हणतो, तुम्ही म्हणतो प्रकार आणि कसा वापर करावा, तर सर्वात अगोदर त्यांचा उद्देश काय, तर सेंद्रिय आणि जैविक खते आणि कीटकनाशक वापराचा उद्देश हा असतो की मातीचा पोत खराब न व्हावा, मातीमधली जैवविविधता टिकून राहावी, त्यात पोषण तत्वांची वाढ व्हावी, मुबलकता व्हावी आणि एकंदरीतच पर्यावरणाला कुठलंही नुकसान न व्हावं, हा त्याचा मागचा उद्देश असतो.
न हो,
तर आता आपण बघूया याच्यातले प्रकार. तर सेंद्रिय खतांमध्ये जनरली मोडतात शेणखत, ज्याला आपण कंपोस्ट खत म्हणतो, जे की आता येस पितांबरी ब्रँडचा गोमय आहे.
जे आमचं गोमय
त्यानंतर व्हर्मी कंपोस्ट, सिटी कंपोस्ट असे ही जी खतं आहेत ही सर्व सेंद्रिय खतामध्ये मोडतात. आणि जैविक खतांमध्ये जी phosphorus solubilising bacteria, potassium mobilising bacteria, nitrogen fixing bacteria, zinc solubilising, V A M, mycorrhiza बुरशी आणि असे बरेच जवळपास दहा अकरा बायो फर्टिलायझर आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणू शकतो की जैविक खते आहेत. ही झाले यांचे प्रकार. आणि आता यांचा वापर कसा करावा, तर सेंद्रिय खतांचा वापर हा मूलतः जेव्हा शेतकरी जमिनीची मशागत करायला घेतात, म्हणजे सीझन जेव्हा आपण खरीप किंवा रब्बी कुठलाही हंगाम सुरू होण्याच्या अगोदर जमिनीची मशागत करायला लागते. मशागतीच्या वेळेसच ते सेंद्रिय खतां खतांना त्यामध्ये वापरू शकतात, टाकू शकतात, कारण त्यांचा मूळ उद्देश असतो मातीचं आरोग्य सांभाळणं.
सुरुवातीला त्याचा वापर केला पाहिजे.
सेंद्रिय खतांचा मूळ उद्देश असतो मातीचं आरोग्य, त्यातल्या पोषण तत्वांची किंवा सूक्ष्मजीवाणूंची काळजी घेणे किंवा त्यांची मुबलकता वाढवणे. तर त्यावेळेला ते त्याचा वापर करू शकतात. आणि जैविक खतांचा वापर जो असतो तो पिकांच्या विविध स्टेजेसला, ग्रोथ स्टेजेसला आपण किंवा वाढीच्या वेगवेगळ्या कंडिशन्सला आपण तो वापरू शकतो. जसं सुरुवातीची आपण त्याला म्हणू की बीज प्रक्रियेपासून आपण सुरुवात करू शकतो. जेव्हा बीज सीड कोटिंग त्याला म्हणतात, बीज प्रक्रिया, तिथून आपण जैविक खते ही वापरू शकतो. त्यानंतर रोपवाटिका नर्सरी नर्सरी स्टेजला सुद्धा आपण जैविक खतांचा वापर करू शकतो. मायक्रोरायझासारख्या बुरशींचा, जी टोमॅटो किंवा मिरची यांची जी रोपं नर्स नर्सरीत तयार होतात त्या स्टेजला आपण जर व्हॅम मायक्रोरायझा बुरशीसारखी जैविक खतं वापरली तर त्याचा फायदा असा मिळतो की नर्सरीमधून जेव्हा ती रोपं शेतीमध्ये लागवडीसाठी येतात त्या ट्रान्सप्लांटेशनचा जो शॉक बसतो, तो शॉक किंवा स्ट्रेस, तो ताण असेल, तो ताण कमी करण्याचं काम ही जैविक खते करतात आणि त्यामुळे त्यांची जी मर होते किंवा नुकसान होते ती आपण कमी करू शकतो, रोखू शकतो.
कमी करण्यात
त्यानंतर जी शाखीय वाढ असते पिकांची, सुरुवातीची स्टेज आपण म्हणूया, तर शाखीय वाढीदरम्यान पिकांना फॉस्फरस म्हणजे स्फुरद किंवा नत्र नायट्रोजन याची गरज आवश्यकता जास्त असते. तर अशा उपलब्ध करून देणाऱ्या जीवाणूंचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. तसेच फुलकळी लागताना किंवा फळधारणा होताना आपण पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे के एम बी ज्याला आपण म्हणतो त्यांचा वापर आपण करू शकतो. त्यामुळे फळांची सेटिंग होणे म्हणजे जास्तीत जास्त फुलांचं फळांमध्ये कन्व्हर्जन होणे आणि फळांची गुणवत्ता म्हणजे त्याचा रंग, चव, आकार यांना चांगले गुणधर्म मिळावे यासाठी के एम बी या जैविक खतांचा वापर करता येऊ शकतो. तसेच व्हॅम मायक्रोरायझा जी मित्रबुरशी आपण म्हणूया त्याला खरं तर या बायो फर्टिलायझर किंवा जैविक खतांमधला सुपर हिरो म्हणायला हरकत नाही, कारण तो एक मल्टीटास्कर आहे, तो खूप सारे रोल त्यामध्ये प्ले करतो.
प्ले करतो,
तर व्हॅम मायक्रोरायझा बुरशी मुळात काय करते का ती वनस्पतींच्या मुळांसोबत असोसिएट होते, संघटित होते आणि तिथून मुळ्यांच्या कक्ष कक्षा ती रुंदावते, तिथून ती तंतुमय ग्रोथ करते, वाढते आणि मुळांच्या कक्षाबाहेरचं अन्नद्रव्य आणि पाणीसुद्धा ते त्यांना उपलब्ध करून देते, ज्यामुळे पिकांची वाढ ही जोमदार होते. त्यासोबतच ती फॉस्फरस किंवा स्फुरदची उपलब्धता करते किंवा आपण म्हटलं जमिनीतील मातीतील हेवी मेटल्स जे असतात, लीड झाले किंवा क्रोमियम झाले, अशा हेवी मेटलचा जो दुष्परिणाम पिकांवरती होतो त्यालासुद्धा ते रोखू शकतात, रोखण्यास मदत करतात.
रोखून धरते.
तर असे यांचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. त्यात आपण अजून एक गोष्ट नमूद करणं आवश्यक असेल की ह्या जैविक खतांचा वापर म्हणजे त्यांचा जो आपण म्हणू की कार्य करण्याची पद्धती अशी आहे की ते स्वतः कुठलेही अन्नद्रव्य बनवत नाहीत.
ते म्हणजे हा जो स समज असेल किंवा शेतकऱ्यांमध्ये की हे टाकलं म्हणजे आपल्याला रासायनिक खतं टाकण्याची गरज पडणार नाही, तर असं नाही आहे मित्रांनो की पूर हे जे जैविक खते, जैविक खतं उपलब्ध अनुपलब्ध स्वरूपातील खतांना उपलब्ध स्वरूपात बदलण्याचं काम करतात.
गरज नाही, हो,
मग त्यासाठी तिथे अनुपलब्ध का असेना पण त्या रासायनिक खतांची काही प्रमाणात आवश्यकता असते. तर आपण जसं म्हटलं हरित क्रांतीच्या दरम्यान जी बेसुमार खतं वापरली गेली आणि ती दरवर्षी वापरली जातात, तर ती जमिनीत पडून राहतात. त्यातली खूप कमी म्हणजे पिकांना जेवढी आवश्यक आहे तेवढी पिकं त्याला अपटेक करतात किंवा उचलतात आणि बाकी जमिनीत तशीच पडून राहतात.
पडून राहतात.
आणि रासायनिक स्वरूप असल्यामुळे ते चिलेशन किंवा इतर कुठल्या रासायनिक प्रक्रिया करून आणि मातीसोबत अगदी घट्टपणे ते पडून राहतात जमिनीमध्ये. तर त्यांना आपल्याला उपलब्ध स्वरूपात बदलून आणि वनस्पती वनस्पतीच्या मुळांना अपटेकसाठी कन्वर्ट करणं गरजेचं आहे. तर हे काम ॲक्च्युली जैविक खते करत असतात.
म्हणजे जो मातीचा पोत बिघडलेला असतो त्याला थोड्याफार प्रमाणात सारखं करण्याचं काम जैविक खतं करतात,
हां, जैविक खते करतात. तर त्यामुळे रासायनिक खतांच्या पाठोपाठ आपण जैविक खतांचा वापर केला तर आपल्याला उत्तम परिणाम मिळू शकतात असं आपण त्यातून म्हणू शकतो. तर त्यांचा वापर त्यावेळेला करणं योग्य असेल.
योग्य असतं.
जी.
सर, जैविक खतांप्रमाणे कीटकनाशकं सुद्धा महत्वाची असतात, जी शेतीमध्ये गरजेची असतात, तर ती कोणती आणि त्यांचा वापर कशा प्रकारे केला पाहिजे?
हां, अगदी बरोबर. जैविक खतांप्रमाणेच जैविक कीटकनाशकांचा वापरसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे सेंद्रिय आणि जैविक शेतीमध्ये. तर जसं रासायनिक आपण म्हणतो कीटकनाशक वापरतो त्याचा जो निसर्गावर किंवा इतर फॅक्टरवर जो परिणाम दुष्परिणाम होतोय तो टाळण्यासाठी आपल्या जैविक कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे.
परिणाम
जैविक कीटकनाशकांचं जी निर्मिती होते त्यामध्ये पूर्णपणे नैसर्गिक स्रोत वापरले जातात किंवा वनस्पतीजन्य काही प्रॉडक्ट वापरले जातात, जसं नीम तेल असेल. आता आपण त्याचे प्रकार बघूया कुठले असतात ते. तर त्यामुळे पर्यावरणाला कुठली हानी होत नाही आणि पिकांचं ते पूर्णपणे बचाव करू शकतात जे रोग प्रसार प्रचार करणारे जे आहेत कीटक किंवा बुरशी त्यांच्यापासून. तर आपण प्रकार बघूयात. तर सेंद्रिय कीटकनाशकांचे प्रकार म्हटले तर नीम ऑइल, नीम तेल जे बऱ्याच म्हणजे प्रचलित आहे आणि शेतकरी वापरतात सुद्धा.
वापरतात.
त्यासोबत करंज तेल आहे, निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क बऱ्याचदा शेतकरी स्वतःच बनवतात. तर हे सेंद्रिय याच्यात येऊ शकतात. जैविक कीटकनाशकात आपण म्हटलं तर खूप मोठी रेंज आपल्याला बघायला मिळते, ज्यात मित्र जीवाणू आणि मित्र बुरशी यांचा वापर होतो. त्यात बॅसिलसच्या काही स्पेसिस असतील जसं B T A, Bacillus subtilis आहे, बॅसिलस थुरिंजिनेसिस, ट्रायकोडर्मा सुडोमोनास हे बऱ्याच शेतकऱ्यांना परिचित आहेत, ते वापरतात. त्यानंतर Metarhizium anisopliae, Verticillium, Beauveria, Paecilomyces, Ampelomyces अशी बरीच खूप मोठी रेंज आहे जी आपण ज्याला म्हणू की जैविक कीटकनाशकांची आहे आणि ते खूप प्रभावीपणे पिकांचं संरक्षण करू शकतात.
संरक्षण करतात,
यांचा एकत्रित आणि समतोल राखून जर वापर केला तर आपल्याला एक शक्यता आहे की रासायनिक कीटकनाशकांची गरजच पडणार नाही, गरजच पडणार नाही.
गरज लागणार नाही,
तर यांचा वापर कसा करावा आणि केव्हा करावा? तर सर्वात अगोदर कसं आहे की रासायनिक कीटकनाशकांप्रमाणे ही कीटकनाशकं खूप तात्काळ किंवा क्षणात रिझल्ट देणारी नाही आहेत. बऱ्याचदा शेतकऱ्यांना अपेक्षा असते की रासायनिक कीटकनाशकं स्प्रे केली आणि शेतकरी पुढे गेला की मागे ते कीटक मेलं पाहिजे, तेवढं आपण म्हणूया की तेवढं याच्याने होत नाही, पण डेफिनेटली आपल्याला ते प्रोटेक्शन देतील एवढे त्यात प्रभाव असतो.
लगेच
तर आपल्याला फक्त काही नियोजन पद्धतीने नियोजन आपण बद्ध त्याचा वापर केला तर आपण त्याला म्हणजे त्याचा पिकांवरती आपण संरक्षण देऊ शकतो.
करू शकतो.
तर यात आपण आता काही टप्पे बघूया विविध टप्प्यांवर. जसं आता रोगांचा प्रचार प्रसार कसा होतो, जसं आपण मगाशी म्हटलं की हवेद्वारे पानांवर आणि फळांवर आणि माती आणि पाणीद्वारे मुळांवरती रोग प्रचार प्रसार होतो.
मुळांवर
तर हवेतून जे प्रचार प्रसार होतो त्या बुरशींमध्ये करपा म्हणजे पावडरी मिल्ड्यू, डाउनी मिल्ड्यू असे प्रकार असतात, पांढरी माशी किंवा जे रस शोषक किडे असतात, माइट्स, मावा, तुडतुडे यांचा प्रचार प्रसार हवेतून होतो. तसेच मातीतून किंवा शेणखतातून जी हुमणी येते, जी मातीमधून मुळांना म्हणजे आपण म्हणतो खालून ती कट करते मुळांना वनस्पतीच्या,
जे हानिकारक असते त्यांच्याकरता
हानिकारक असते. तसंच सूत्रकृमी जसे जंत असतात तर त्या कृमी मुळांवरती गाठी बनवतात आणि त्यांची अन्नद्रव्य तिथेच रोखतात, त्यामुळे वनस्पतीला अन्नद्रव्य वर घेता येत नाही आणि वनस्पती त्या ठिकाणी वाढते आणि खुंटते, त्याची वाढ खुंटते.
वाढ होत नाही,
तर असे असे मातीतून सुद्धा पसरणारे काही विष जे म्हणजे आपण त्याला म्हणूया की रोग प्रसार करणारे बुरशी आणि कीटक आहेत. तर जसं मगाशी म्हटलं तसं जिथं अटॅक झाला आहे किंवा जिथं ते प्रादुर्भाव झाला आहे त्याच ठिकाणी आपण त्याचा हे केला म्हणजे उपचार केला तर तो आपल्याला व्यवस्थितपणे अपेक्षित परिणाम मिळू शकतात. म्हणून पानांवरील फवारणी आणि ठिबकद्वारे ड्रेंचिंग या दोन पद्धतीने आपण यांचा वापर करू शकतो. तर यांचा वापर केव्हा केला गेला पाहिजे? तर शक्यतो काय होतं, बऱ्याचदा शेतकरी किडींचा प्रादुर्भाव सुरू झाल्यानंतर मग उपाययोजना करायला घेतात.
सुरुवात करतात,
मग उपाययोजना म्हणजे ते ते ॲक्च्युली त्यावेळेस त्यांना रासायनिक शिवाय पर्याय नसतो. पण जर त्यांना सेंद्रिय आणि जैविक शेती करायची असेल तर त्यांनी सुरुवातीपासूनच जर या कीटकनाशकांचा वापर सुरू केला तर ती वेळच येत नाही की किडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो. ते सुरुवातीपासून त्यांची संख्या नियंत्रित करू शकतात.
करू शकतात,
तर त्या अनुषंगाने त्यांनी सुरुवातीपासून म्हणजे कीटकांची सुरुवात, वाढीची सुरुवात असते किंवा ते अंडी घालतात त्यावेळेपासून जर त्यांनी या निविष्ठांचा उपयोग केला तर ते त्यांचं नियंत्रण वेळीच रोखू शकतात. तर ही एक असेल तर नियमित अंतराने त्यांनी त्याचे वापर केला पाहिजे. म्हणजे ठराविक वेळेनंतर त्यांनी जर त्याचा रेग्युलर वापर केला तर त्यांना रासायनिक खत कीटकनाशक वापरण्याची गरजच गरजच पडणार नाही.
मग गरज पडणार नाही.
आणि अजून एक महत्त्वाची बाब नमूद करू इच्छितो की यांचा जेव्हा ते फॉलिअर स्प्रे घेतात तर तो अगदी सकाळी किंवा सायंकाळी घेतला तर तो जास्त परिणामकारक असू शकतो, कारण दुपारी उन्हाची तीव्रता जास्त असते आणि या जैविक निविष्ठा म्हणजे जीवाणू किंवा बुरशी जिवंत असतात, तर यांना तो ताण पडू शकतो.
परिणाम जीवाणूंचं
त्यामुळे अगदी सकाळी किंवा सायंकाळी त्यांनी स्प्रे घेतला तर तो जास्त इफेक्टिव्ह असू शकतो.
सकाळी किंवा परिणामकारक ठरू शकतो जास्त.
येस,
सर, रासायनिक खतांसोबत, रासायनिक औषधांसोबत जैविक खतं किंवा जैविक औषधं ह्यांचा उपयोग एकत्रितरित्या करू शकतात का शेतकरी? आणि जर ते करू शकत असतील तर त्याचा ताळमेळ कसा साधता येईल त्यांना, आणि ताळमेळ साधून त्यांना जास्तीत जास्त त्यातनं उत्पन्न कसं काढता येईल, त्याचा नफा कसा होईल, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का?
हो नक्कीच. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की रासायनिक आणि जैविक खतं एकत्रित वापरता येऊ शकतात का? तर हो, नक्कीच वापरता येऊ शकतात. फक्त त्यासाठी काही गोष्टींची काळजी शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. त्यासाठी योग्य पद्धत, योग्य प्रमाण आणि योग्य वेळ या गोष्टींचा समतोल जर त्यांनी राखला तर नक्कीच ते एकत्रितपणे त्याचा वापर करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून आणि जास्तीत जास्त नफा मिळवू शकतात. त्यासाठी आपण असं म्हणूया की रासायनिक खतं जेव्हा जैविक खत जैविक खतं आपण वापरत असतो, जीवाणूयुक्त खतं, त्यावेळेस रासायनिक खतांचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालतं. आता आपण जसं मगाशी बघितलं की रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जी जमिनीमध्ये कडकपणा येतोय किंवा त्याचा मातीचा पोत खराब होतोय, त्यासाठी काही नवीन खतांचे प्रकार आले आहेत.
क्वालिटी,
त्यात पॉलिफॉस्फेट असेल किंवा पॉलिसल्फेट असेल, ही अशी जी ज्यांचा सॉल्टिंग आउट रेशो हा खूप कमी आहे, तर ही खतं यांचा अपटेक फास्ट होतो आणि वापर म्हणजे ते वापरल्यानंतर कमीत कमी प्रमाण हे जमिनीत शिल्लक पडून राहतं, जास्तीत जास्त अपटेक त्याचा पाहायला
जमिनीचा नाश नाश कमी होतो, म्हणजे नाश कमी होतो असा
नाश कमी होतो. हां, तर यात मग आपण रासायनिक खतांचा वापर झाल्यानंतर आणि मग जीवाणू खतांचा वापर केल्यास आपल्याला जास्तीत जास्त अपटेक करायला मदत होते. मग असं करताना ही झाली पद्धत. आता आपण याला म्हणूया की जैविक खतांचं जे ॲप्लिकेशन किंवा जो वापर आहे तो व्हायला पाहिजे वनस्पतीच्या मुळांजवळ, आणि जे रासायनिक खतं आहे त्यांचा वापर व्हायला पाहिजे टॉप ड्रेसिंगला, म्हणजे वरच्या लेवलला.
वरच्या.
तर जेव्हा ते विद्राव्य होत जातील हळूहळू तर जीवाणू त्यांना अनुपलब्ध प्रकारातून स्वरूपातून उपलब्ध स्वरूपामध्ये बदलतील आणि वनस्पतींना उपलब्ध करून देतील. तर ह्या पद्धतीने जर त्याचा वापर केला तर नक्कीच आपण त्याला एकत्रितपणे वापरू शकतो. आता यात रासायनिक रासायनिक खतं जी आहेत ती जलद पोषण तत्व उपलब्ध करतात आणि वनस्पतीची वाढ ही जलद होते. आणि जैविक खतं जी आहेत ती ती अगोदर तिथे जाऊन त्या मातीची संरचना बदलतात, तिथली जैवविविधता किंवा सूक्ष्मजीवाणूंचं प्रमाण वाढवतात आणि मग दीर्घकाळासाठी पोषण तत्वांची पूर्तता ही करत असतात.
सर, जीवाणू खते वापरताना शेतकऱ्यांमध्ये खूप समज गैरसमज आहेत, तर ती कशी वापरावी? म्हणजे फवारणीद्वारे वापरावीत का ड्रेंचिंगद्वारे वापरावीत? ती वापरण्याची वेळ काय असावी? किंवा जीवाणू खते वापरणं हे प्रतिबंधात्मक स्वरूप आहे का त्याचं नंतर त्याचं केलेली सारवासारव आहे, तर उपचारात्मक आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय त्याच्यावर सविस्तर सांगू शकाल?
उपचारात्मक.
हो, यात आपण जीवाणू खते किंवा कीटकनाशके यांच्याबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की यांच्यात जे त्यांचे जे स्रोत आहेत ते एक जिवंत आहेत, ना, ते सजीव आहेत. त्यामध्ये आपण जे वापरतो जीवाणू किंवा बुरशी ज्यांचा वापर करतो, मित्र जीवाणू मित्र बुरशी, ते सजीव प्रकार आहेत.
सजीव आहेत,
तर त्यामुळे सर्वात अगोदर त्यांची परिणामकारकता ही त्यांच्या शुद्धतेवर डिपेंड आहे, अवलंबून आहे की ते किती शुद्ध आहेत, ते किती प्रमाणित आहेत, म्हणजे ते कुठल्या ऑथराईज कंपनीकडनं ते बनवले गेले आहेत. कारण बऱ्याचदा काय होतं की कमी शुद्धता असलेले किंवा अप्रमाणित उत्पादनं वापरून आणि शेतकरी त्याबद्दल आपलं मत नकारात्मक बनवतात की नाही हे जीवाणू खतं काही काम करत नाहीत. तर तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की जे वापरताना त्यांनी प्रमाणित गुणवत्तेची किंवा स्थानिक पातळीवर असलेल्या काही कंपन्या त्यांना कमी किमतीत पण उपलब्ध करून देतात, तर त्यामुळे त्यांना हवे तसे परिणाम मिळत नाही आणि मग ते त्यांचे त्याबद्दल दुराग्रह होतात की हे काम करत नाहीत. हा झाला गुणवत्तेबद्दल किंवा शुद्धतेबद्दलचा प्रश्न. आता आपण बघूया की जीवाणू खतांचा वापराबद्दल काय त्यांचे समज किंवा गैरसमज आहेत. यात आपण बघितलं तर दोन प्रकारची खतांची ॲक्टिव्हिटी असते. जी खतं मुळात वनस्पतींच्या मुळांजवळ जायला पाहिजेत. आता यात मी तुम्हाला सांगतो की शेतकरी बऱ्याचदा ही म्हणजे चूक करतात वापरताना, जीवाणू खते वापरताना, की खालून सोडायची म्हणजे ड्रेंचिंगमधून सोडायची खते ते फवारणीद्वारे सोडतात, तर त्याचा काही त्यांना परिणाम दिसू शकत नाही, उपयोगच होत नाही.
उपयोगच होत नाही त्याचा.
कारण ज्या जैविक खतांना मुळांजवळ जाऊन काम करायचं आहे आणि त्या उपलब्ध करून द्यायची जी काही अन्न अन्नद्रव्य, तर ती पानांवर फवारल्यानंतर त्याचा काही उपयोगच होणार नाही. तर याची काळजी मुळात शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे असं वाटतं. त्यानंतर जे आपण म्हटलं की रासायनिक खतांच्या पाठोपाठ एक एक महत्त्वाची म्हणजे बाब शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला हवी की जैविक खतांच्या बाबतीत रासायनिक खतं अगोदर वापरावी, त्यानंतर जैविक खते वापरावी. म्हणजे रासायनिक खतांना जास्तीत जास्त वनस्पतींना उपलब्ध करून देता येईल. आणि कीटकनाशकांच्या बाबतीत एक्झॅक्टली त्याच्या उलट आहे की अगोदर जैविक कीटकनाशके वापरावी आणि त्यानंतर गरज पडली, अत्यावश्यकता असेल तरच रासायनिक खत कीटकनाशकांकडे वळायला पाहिजे.
वळावं.
तर हे दोन अगदी महत्त्वाचे मुद्दे शेतकरी बांधवांनी लक्षात घेतले तर ते खूप बरं होईल. त्यासोबतच मला असं वाटतं की कुठल्या किडींसाठी कुठली जैविक कीटकनाशके ही प्रभावी असतील हे पाहणं गरजेचं आहे. जसं ते एखाद्या दुकानावर जाऊन ते कृषी औषधी आणतात, रासायनिक कृषी औषधी आणतात, कीटकनाशके, त्यांना माहिती असतं की या रोगाविरुद्ध हे औषध चालतंय, पण जीवाणू खत कीटकनाशकाच्या बाबतीत ते पूर्णपणे त्या बाबतीत दुर्लक्षित करतात आणि कुठल्याही किडीसाठी कुठलंही जैविक कीटकनाशक आणून त्याचा परिणाम त्यांना दिसत नाही आणि म्हणून मग ते त्या बाबतीत जरा नाराज होतात. तर त्यांना माहिती असायला हवी की जसं की उदाहरणार्थ दाखल आपण म्हटलं तर जी हुमणी शेणखतातून पसरते, तर हुमणीवर मेटारायझियम हे जे जैविक कीटकनाशक आहे ते खूप अत्यंत प्रभावी आहे, तर त्याचा वापर ते करू शकतात. किंवा काही रसशोषक किडी आहेत किंवा लाल कोळी आहे यांच्यावर बी व्ही एम कॉन्सोर्शिया ज्याला आपण म्हणतो, बिवेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेटॅरिझम यांचं एकत्रित मिश्रण जे आहे, संमिश्रण, त्याचा वापर हा अत्यंत प्रभावी असतो. तर अशी माहिती जर त्यांनी अगोदर घेतली आणि त्यानंतर त्यांना वापर केला त्याचा, तर त्यांना अपेक्षित परिणाम त्यात मिळू शकतात.
मिळू शकेल,
तसंच खतांच्या बाबतीत जे आपण म्हटलं की त्यांनी म्हणजे खतांचा वापर असेल किंवा जे कीटकनाशक आहे यांचा वापर मोस्टली सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेला केला तर त्यांना त्याचा अजून चांगला परिणाम हा मिळू शकतो. तर असे काही म्हणजे वापराबद्दलचे समज गैरसमज आहेत ते शेतकऱ्यांनी याबद्दल एक अनुभव आम्हाला आठवतो की आम एका शेतकऱ्याने व्हॅम बुरशी म्हणजे मायकोरायझा मायकोरायझा जिचं काम आहे मुळांजवळ काम करणं, मुळांसोबत संघटित होऊन आणि मग अन्नद्रव्य किंवा पाणी उपलब्ध करून देणं, तर त्यांना एवढं सांगितल्यानंतर सुद्धा ते त्यांनी नेलं आणि त्यांनी त्याचा स्प्रे केला. आता व्हॅम बुरशीचा स्प्रे केल्यानंतर तर त्यांना म्हणजे अपेक्षितच नाही आहे, काही परिणाम अपेक्षित नाही आहे.
अपेक्षित
तर अशा चुका बऱ्याचदा शेतकरी करतात, या त्यांनी टाळाव्या, अगोदर माहिती घ्यावी आणि मग त्यानंतर त्यांनी त्याचा वापर करावा, असं एक आपल्याला सांगावंसं वाटतं. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे मजुरांची उपलब्धता नसणे. बऱ्याचदा मजूर उपलब्ध नसल्यामुळे शेतकरी कंटाळतात की अगोदर रासायनिक मग नंतर केमिकल, नंतर जैविक, किंवा अगोदर जैविक मग रासायनिक, जाऊ द्या ना एवढं करण्यापेक्षा आपण दोघं मिक्स करून टाकूयात, हां मग आपण दोघं मिक्स करू, एकाच पंपामध्ये स्प्रे करून टाकूया.
काम वाढतं ते कमी करण्याच्या.
पण त्यामुळे काय होतं की त्यांचा त्यांना अपेक्षित परिणाम मिळत नाही. तर ह्या अशा लहान मोठ्या म्हणजे चुका केल्याने, वापरातून चुका केल्याने त्यांना तसे परिणाम मिळत नाही आणि मग ते त्यातून त्याबद्दल ते नाराज होतात किंवा नकारात्मक होतात.
सर, सेंद्रिय पद्धतीमध्ये काही आव्हाने असतात का, किंवा शेतकऱ्यांना काय प्रकारच्या अडचणी येऊ शकतात जर त्यांना ही पद्धत अवलंबायची असेल तर, तर त्याबद्दल तुम्ही काही मार्गदर्शन करू शकाल का?
हो नक्कीच. सेंद्रिय आणि जैविक पद्धती, शेती पद्धती अवलंबायची असेल तर नक्कीच त्यापुढे काही आव्हाने आहेत. जरी ती शेती ही पर्यावरणपूरक असली, दीर्घकालीन असली, शाश्वत शेती पद्धती असली, तरी तिच्या पुढे काही प्रारंभिक अडचणी आणि आव्हाने हे आहेतच. तर त्यापैकी आपण काही बघूयात. जसं की आपण मगाशी म्हटलं की जैविक खतांची किंवा कीटकनाशकांची जी कार्य करण्याची पद्धती ती जरा रासायनिकच्या कंपॅरिझनमध्ये थोडी मंद आहे, संथगतीने. संथगतीने असल्यामुळे तिचं योग्य नियोजन आणि थोडा संयम राखणं शेतकऱ्यांना गरजेचं आहे.
गरजेचं आहे,
कारण जितक्या पटकन रासायनिक खतांचा किंवा कीट कीटकनाशकांचा परिणाम बघायला मिळतो तेवढा पटकन जैविक किंवा सेंद्रिय कीटकनाशकांचा बघायला नाही मिळत. फरक पडतो, परिणाम मिळतो, पण त्याला थोडा वेळ लागतो. तर तेवढा संयम आणि नियोजन असणं त्यांचं गरजेचं आहे. त्यामुळे तो कालावधी त्यांना तेवढा देणं गरजेचं आहे. ते एक आव्हान त्यांच्यासमोर आहे. जसं आपण म्हटलं की या सेंद्रिय आणि जैविक कीटक शेतीमध्ये शेती पद्धतीत आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करणार नाही आहोत किंवा खूप कमी प्रमाणात करणार आहोत.
कमी प्रमाणात करणार आहोत,
त्यामुळे कीटक नियंत्रण हा हे खूप मोठं आव्हान असणार आहे. त्याच्याशी त्यांना म्हणजे नियोजन पद्धतीने त्यांना त्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. मग त्यात त्यांनी जैविक कीटकनाशकांसोबतच क्रॉप रोटेशन असेल, म्हणजे पीक पीक फेरबदल झालं किंवा मल्चिंग असेल, नॅचरल मल्चिंग किंवा सिंथेटिक मल्चिंग, असे काही उपाययोजना पण त्यांनी अवलंबल्या तर कदाचित त्यांना नियंत्रण मिळवण्यात अजून थोडं सोपं होऊ शकतं.
फेरबदल
तर असे काय आहेत. तसेच सेंद्रिय आणि जैविक शेती पद्धतीमध्ये जमिनीचं जे पोषण आहे, म्हणजे मातीचं पोषण, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जेवढं मातीतून पोषण जास्त मिळेल तेवढी पिकाची पिकाचे आरोग्य चांगलं राहील आणि जेवढं पिकाचं आरोग्य चांगलं असेल त्यावर किडींचा किंवा रोगांचा प्रादुर्भाव हा कमी असेल. तर त्यामुळे मातीच्या पोषणावर त्यांना जास्तीत जास्त भर देणं हे गरजेचं आहे. अजून आपण आव्हान म्हटलं तर वातावरणातील बदल.
हम्म
बऱ्याचदा आपण म्हणूया की उन्हाळी पिकांमध्ये शेतकरी शेतकऱ्यांना जर पानांवरील फवारणी करायची असेल आणि त्यांनी जैविक कीटकनाशकं ही पानांवर फवारणी केली तर उन्हाळ्यात ती त्यांना साथ प्रतिसाद देणार नाहीत, कारण ते एवढ्या उष्ण वातावरणात काम करणार नाहीत.
देणार नाहीत,
तर हे त्यांच्यापुढे एक आव्हान असणार आहे. तसेच काही नैसर्गिक आव्हानं म्हटले तर समजा पूर परिस्थिती आहे. पूर परिस्थितीमध्ये काय होतं की तिथल्या जमिनीचं पूर्ण जो आपण म्हणू की जैविक जैविक विविधता किंवा संरचना ती संस्था असते, परिसंस्था, ती पूर्णपणे विस्कळीत होते आणि मग ती पूर्वव्यवस्था निवडल्यानंतर त्यांना पुन्हा तिथं त्यावर काम करणं गरजेचं आहे आणि नव्याने ती परिसंस्था तिथं एस्टॅब्लिश करणं गरजेचं आहे.
ऱ्हास होतो, निघून जातो,
तर हे अशी काही आव्हानं तिथे असणार आहेत. ही झाली नैसर्गिक. बऱ्याचदा शेतकरी अशी काही अडचणी किंवा आव्हानं स्वतःहून ओढवून घेतात. याचं एक उदाहरण पाहायचं म्हटलं तर बऱ्याचदा तो मुद्दा बातम्यांमध्ये पाहायला मिळतो. पंजाबमधील जे शेतकरी आहेत ते गव्हाच्या ज्या आपण तूस म्हणतो, काळी म्हणतो, पराली ते म्हणतात हिंदी भाषेत ना, ते त्याला ते जाळतात. त्यामुळे प्रदूषणाचा तर त्रास होतोच, तो दुय्यम, पण ते जाळल्यामुळे तिथं जे जी हीट प्रोड्यूस होते त्यामुळे देखील तिथली जैवविविधता ही नष्ट होते आणि त्यांना पुन्हा ती दरवर्षी तिथं नव्याने पुनर्स्थापित करणं गरजेचं आहे.
नष्ट होतंय,
तर ही मानवी प्रॅक्टिसमुळे ओढवलेली एक आव्हान किंवा अडचण आपण त्याला म्हणू शकतो. तर अशा बरेच आव्हानं आणि अडचणी असणार आहेत, पण जर आपण व्यवस्थितपणे माहिती घेऊन सेंद्रिय आणि जैविक कृषी पद्धती अवलंबल्या तर त्यातून आपल्याला नक्कीच खूप चांगला फायदा आणि नफा मिळू शकतो. कारण यांचा अवलंब केल्यामुळे रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा खर्च कमी होणार आहे, त्यांचा वापर कमी होणार आहे आणि तो खर्च कमी झाला म्हणजे अर्थातच त्यांचा नफा वाढणार आहे.
उत्पादन वाढणार,
तर असे काही शेतकरी आहेत ज्याचं आपण उदाहरण घेऊ शकतो, जसं की द्राक्ष उत्पादक. द्राक्ष उत्पादक शेतकरी हे अतिशय प्रगत शेतकरी मानले जातात, कारण त्यांना माहिती की ते द्राक्ष ॲक्च्युली एक्सपोर्ट पण करतात, निर्यात करतात. तर द्राक्ष निर्यात करण्यासाठी म्हणून ते त्याची सुरुवातीपासूनच सेंद्रिय आणि जैविक पद्धतीने वाढ करतात. तर त्या पद्धतीमध्ये बारीक बारकाईने अभ्यास करतात. प्रत्येक त्या पिकांच्या प्रत्येक वाढीच्या स्टेजला ते काय काय दिलं गेलं पाहिजे किंवा मातीचं परीक्षण केलं गेलं पाहिजे. माती परीक्षण केल्यावर कुठली खतं आहेत मातीत पडलेली आणि कुठली नाही आहेत ते अभ्यासून जी खतं नाही आहेत तेवढीच खतं देतात, म्हणजे त्यांचा खर्च कमी होतो.
तर माती परीक्षण केल्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना हे कळू शकतं की कुठली खतं द्यायला पाहिजे आणि कुठली खतं नाही दिली तरी चालणार आहेत. तर असे बरेच त्यांनी जर म्हणजे अनुकरण केलं, माहिती घेतली तर आज द्राक्ष शेतकरी खूप प्रगत आहेत आणि प्रयोगशील शेतकरी आहेत. तर तुम्ही जेव्हा नवीन गोष्टींचा प्रयोग कराल आणि त्याला यशस्वी कराल तेव्हा तुम्ही प्रगतशील शेतकरी बनू शकतात. तर नक्कीच आपण सेंद्रिय आणि जैविक शेती करून खूप मोठा नफा मिळवून प्रगतशील शेतकरी बनू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मला वाटतं सिक्कीम राज्य, भारतातील सिक्कीम राज्य आहे ते शंभर टक्के सेंद्रिय म्हणून त्याला प्रमाणित करण्यात आलं आहे. तर सिक्कीम राज्यामधून जेही उत्पादनं येतात ती शंभर टक्के सेंद्रिय उत्पादने म्हणून प्रमाणित आहेत. आणि असंच शेतकरी जेव्हा त्यांच्या शेताचं सुद्धा ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन म्हणजे सेंद्रिय प्रमाणीकरण करून घेतील, प्रमाणित करून घेतील, तर त्यांच्या सेंद्रिय उत्पादनाला हा जास्त बाजारभाव मिळू शकतो आणि अर्थात त्यांचा नफा हा जास्त होऊ शकतो.
बाजारभाव मिळू शकेल.
कारण आजकाल सेंद्रिय उत्पादन लोकां ग्राहकांमध्ये सुद्धा तो अवेअरनेस आहे आणि ग्राहकांची खर्च करण्याची ऐपतसुद्धा वाढली आहे, तर कॅपॅसिटी वाढली, त्यामुळे डेफिनेटली त्यांना जास्तीत जास्त नफा हा मिळवता येऊ शकतो.
अवेअरनेस वाढलाय, कॅपॅसिटी वाढलेली आहे. सर, खरंच खूप आभार आपले की तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आमच्या स्टुडिओमध्ये आलात. सो सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने आणि पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजनच्या शेतीतून प्रगती या अख्ख्या टीमच्या वतीने मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या भागात आपण सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती ह्याचा ताळमेळ साधत शेतकऱ्यांनी कशी प्रगती केली पाहिजे आणि उत्पादन खर्च कमी करून नफा कसा वाढवला पाहिजे हे शिकलो. तर शेतीविषयी खात्रीलायक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पितांबरी ॲग्रीकेअर, देव शेतीला गती आणि करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.